नमस्कार. आता जर तुमचं डोकं जड वाटत असेल, छातीत दडपण येत असेल किंवा मन जर शांत नसेल तर हा व्हिडिओ स्किप करू नका. पुढचे फक्त 5च मिनिटं मी तुम्हाला अशी एक श्वसनाची पद्धत शिकवणार आहे जी केल्यावर मेंदू फक्त शांतच नाही होत, तर तुम्हाला एकदम रिलॅक्स फील होईल. कोणतीही गोळी नाही, कोणतंही औषध नाही, फक्त स्वतः तुम्ही हा फरक अनुभवा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपण लगेच व्हिडिओ चालू करूया. आरोग्य संकल्पवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. मानसिक ताण म्हणजे काय नक्की? तर मनावरती सतत चाललेला दबाव. कामाचा ताण असेल, मग तो पैशांचा असेल किंवा घरगुती असेल किंवा भविष्याची भीती असेल. ताण आला की शरीरात कॉर्टिसोल नावाचा हार्मोन वाढतो. हा हार्मोन वाढल्यामुळे काय घडतं? बीपी वाढतो, पोट बिघडतं, झोप उडते, चिडचिड वाढते. लक्षात ठेवा, ताण हा तुमच्या मनात जरी दिसत असला तरी त्याचे विपरीत परिणाम हे तुमच्या शरीरावरती होतात. आज मी तुम्हाला एक अतिशय साधा, सोपा, प्रभावी उपाय सांगत आहे. हा उपाय कुठेही कधीही करता येतो. कसा करायचा? पहिली गोष्ट, 4 सेकंद श्वास आत घ्यायचा आहे. तुम्ही एका ठिकाणी व्यवस्थितपणे बसा. 4 सेकंदासाठी श्वास हा आतमध्ये घ्या. 7 सेकंद तो श्वास रोखून ठेवा आणि त्यानंतर 8 सेकंद श्वास सोडा. मग तुम्ही तोंडातून किंवा नाकातून हळूहळू श्वास सोडला तरीही चालेल. हा एक राऊंड झाला. असे किती राऊंड करायचे? तर तुम्हाला 10 ते 12 राऊंड करायचे आहे. सलग 5 मिनिटं करायचं आहे. 5 मिनिटात साधारण 10 ते 12 राऊंड होतात. तर हा प्रभावी उपाय तुम्हाला 4-7-8 चा फॉर्म्युला, श्वसनाचा फॉर्म्युला हा आहे. हा व्यवस्थितपणे करायचा आहे. 4 सेकंदासाठी आत घ्यायचा आहे, 7 सेकंद रोखून ठेवायचा आहे आणि 8 सेकंद श्वास सोडायचा. त्यामुळे शरीरात काय होईल तर तुमची हार्टबीट कमी होईल, जी काय वाढलेली धडकन आहे ती कमी व्हायला मदत होईल. मेंदूला शांततेचा सिग्नल जाईल, ताण हा लगेच कमी होईल, घाबरून येणं हे थांबेल. आता कधी करायचंय? ताण आला की लगेच तुम्हाला करायचं. झोप येत नसेल तेव्हा करायचंय. चिडचिड वाढली असेल किंवा भीती किंवा घबराट आली असेल तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. इथे महत्वाची सूचना तुमच्यासाठी, जबरदस्तीने श्वास घेऊ नका. तुम्हाला जर चक्कर आली हे करताना तर थांबा, आरामात पण शांतपणे हा उपाय करा. आता मानसिक ताण येण्याची कोणती कारणे आहेत? पहिली गोष्ट, सतत विचार करणं, ओव्हर थिंकिंग. एकाच गोष्टीचा विचार पुन्हा पुन्हा करणं, भूतकाळात काय झालं याची खंत किंवा भविष्यात काय होईल याची भीती. मेंदूला विश्रांती नावाचा घटक मिळतच नाही. कॉर्टिसोल हार्मोन सतत वाढतो, शरीर धोक्यात आहे असं समजतं. दुसरी गोष्ट, झोप पूर्ण न होणं. रात्री झोप कमी झाली किंवा झोप लागायला वेळ लागतो, त्यावेळेला मेंदू हा थकतो, भावनांवरती नियंत्रण राहत नाही, छोट्या गोष्टीचा मोठा ताण येतो. आणि हीच महत्वाची कारणं तुम्हाला डिप्रेशनमध्ये जायला भाग पाडतात. तिसरं, सततचा कामाचा दबाव, कामाचं ओझं, वेळेची घाई, जबाबदाऱ्या, मन कायम अलर्ट मोडमध्ये राहतं, शांत बसायला वेळ मिळत नाही. चौथी गोष्ट, आर्थिक चिंता, पैशाची कमतरता, खर्च वाढलेले, हा ताण मेंदूमध्ये सतत चालू राहतो. झोप, पचन, बीपी या सगळ्याच वरती वाईट परिणाम हा होत असतो. आता थोडक्यात मानसिक ताणाची लक्षणे पहा. पहिलं, सतत काळजी वाटणं. दुसरं, एकाच गोष्टीचा वारंवार विचार करणं. तिसरं, चिडचिड आणि राग पटकन येणं. चौथं, मन शांत न बसणं. पाचवं, एकाग्रता न होणं. सहावं, विसराळपणा वाढणं. सातवं, निराशा वाटणं. आठवं, रडू येणं. नववं, झोप लागत नाही. आणि दहावं, सकाळी उठल्यानंतर देखील थकवा जाणवणं. ही महत्वाची लक्षणे जर तुम्हाला दिसत असतील तर ही ताणाची आहेत, डिप्रेशनमध्ये जाण्याची आहेत. वेळीच ओळखा आणि हा उपाय करून बघा, तुम्हाला नक्की मदत मिळेल, फायदा होईल. हा उपाय तुम्ही कुठेही करू शकता, पण एक लक्षात ठेवा, उपाय करत असताना तुम्ही एका जागी बसून राहा, बसून हा उपाय करायचा आहे. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आरोग्य संकल्पना, कारण हा फक्त चॅनल नाही आहे तर तुमच्या आरोग्याची हमी आहे. तुमच्या आरोग्यासाठी हा अत्यंत उपयुक्त चॅनल आहे. तुम्ही नक्की फॉलो करा टिप्स सगळ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याची माहिती होईल. जर कोणी जात असेल डिप्रेशनमध्ये किंवा जर कोणी असेल ताणात तर त्यांना देखील याचा फायदा होईल. धन्यवाद. हा तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. Thank you.